लोकप्रतिनिधी नसल्यामुळे पुणे महानगरपालिकेच्या कामात दिरंगाई, महापालिका आयुक्तांचे स्थायी समितीला पत्र. चला जाणून घेऊया नेमकं प्रकरण काय आहे. महापालिकेतील लोकप्रतिनिधींची मुदत संपल्यानंतर महापालिकेचा संपूर्ण कारभार हा प्रशासकांच्या हाती गेला. ठरवून दिलेल्या मुदतीत महापालिकेचे अंदाजपत्रक सादर न करण्याची तत्कालीन आयुक्तांनी सुरू केलेली परंपरा यंदाच्या वर्षी देखील कायम राहण्याची शक्यता आहे. आगामी आर्थिक वर्षासाठीचे अंदाजपत्रक काही अपरिहार्य कारणास्तव पंधरा जानेवारीपर्यंत सादर करता येणार नाही. त्यामुळे स्थायी समितीला पंधरा जानेवारी नंतर अंदाजपत्रक सादर करण्याची मान्यता द्यावी असे पत्र पुणे महापालिका आयुक्तांनी स्थायी समितीसमोर मंजुरीसाठी ठेवले आहे. या प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर मागील वर्षीप्रमाणे येणाऱ्या आर्थिक वर्षासाठीचे अंदाजपत्रक देखील मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सादर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महापालिकेच्या सर्वसाधारण सभेच्या ठरावानुसार पालिका आयुक्तांनी पंधरा जानेवारीपर्यंत स्थायी समितीसमोर येणाऱ्या आर्थिक वर्षाचे अंदाजपत्रक मांडणे आवश्यक असते. मात्र महापालिकेच्या सभागृहाची मुदत संपल्यामुळे गेल्या तीन वर्षांपासून महापालिकेचा संपूर्ण कारभार हा महापालिका आयुक्तांच्या हातात आला आहे. त्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून महापालिकेच्या मुख्य सभेच्या ठरावाला बगल देऊन महापालिका आयुक्त आपल्या पद्धतीनेच अंदाजपत्रक सादर करत आहेत. गेल्या दोन वर्षांपासून तत्कालीन महापालिका आयुक्त विक्रम कुमार यांनी पंधरा जानेवारी नंतरच स्थायी समितीला अंदाजपत्रक सादर करण्याची परंपरा चालू केली. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्याने विकास कामे करण्यास विलंब झाला. आगामी वर्षीच्या अंदाजपत्रकात कशासाठी अधिक निधी द्यायचा यावर अभ्यास करण्यासाठी सध्या विभाग प्रमुखांच्या बैठका घेत त्यावर नियोजन केले जात आहे. लेखा विभागाने केलेल्या विनंतीनुसार पंधरा जानेवारी नंतर अंदाजपत्रक सादर करण्यास मान्यता मिळावी असा प्रस्ताव स्थायी समितीसमोर ठेवला असला तरी त्यावर सविस्तर चर्चा करून योग्य तो निर्णय घेतला जाईल असे पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.